सांगशील का रे रायगडा, कसा होता माझा राजा? घडविले ज्याने स्वराज्य आणि सुखावली प्रजा. तुझ्या रूपावर भाळून जो म्हटला करू हीच तख्ताला जागा. सांगणारे रायगडा, कसा होता माझा राजा? कहाणी ऐकल्यात मी तुझ्या आणि त्याच्या, देव मानलेच आहे त्याला आणि मंदिर मानले तुला. सांगणारे रायगडा, कसा होता माझा राजा? दिसला कसा तो, चालला कसा तो, बोलला काय तो, पाहून अन्याय होताना गरजला कसा तो. सारेच पाहिले तू प्रत्यक्षात इथे, म्हणून तर आलो इथवर आणखी विचारण्या तुला. करशील का भूतकाळ पुन्हा ताजा रायगडा, सांगशील ना तू मला होता कसा माझा राजा?
अश्म अश्म सह्यगिरी, क्षमा शौर्य असेउरी, गुणीजन तव रत्न खाण, गुणरत्ना ये उधाण. लक्ष शत्रू येई जरी, मरहट्टा जोर करी.
तुमच्या आमच्या सारख्यांच्या पिढ्या येत जात राहतील हो, पण छत्रपती नावाचं वादळ या मातीत रोज घोंगावणार.
गणपती, गजपती, अश्वपती, प्रजापती, सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टवदान जागृत, अष्ट प्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती महाराजांचा.
विभूत शिवनृपनिर्मित दुर्गराज रायदुर्ग विराजते.
हिरोजी, संकोच करू नका, मागा.
महाराज, पायरीवर एक दगड लावायचा आहे आणि त्यावर मजकूर लिहायचा आहे, सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. बाकी काय बी नको महाराज.
हिरोजी, तो दगड तुम्हाला हवा तिथं बसवा.
महाराज,
इजाजत आहे हिरोजी.
महाराज, महाराज.
निश्चयाचा महामेरू, बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी.